नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणे आज आपण हटकेदार अशी लहानापासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडणारी म्हणजे मिसळपाव अशी रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी पाहण्यापूर्वी माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मिसळ म्हटलं की पुणेरी मिसळ, कोल्हापुरी मिसळ, नाशिकची मिसळ, मुंबईची मिसळ असे मिसळचे भरपूर प्रकार आहेत. पण आपल्याला घरगुती जे साध्या सोप्या पद्धतीची बनवता येईल ती आज आपण बनवणार आहोत. ह्यामध्ये जास्त मसाल्यांचा वापर केलेला नाही आहे, कारण की अगोदरच मिसळमध्ये फरसाणा वगैरे खूप तेलकट असतात, त्याच्यामुळे आपण मसाल्यांचं प्रमाण कमी थोडंसं ठेवून अशी आरोग्यासाठी खूप अशी छान लाभदायक अशी रेसिपी बनवलेली आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही मिसळची रेसिपी बनवण्यासाठी मोड आलेली मटकी घेतलेली आहे, आलं, लसूण, खोबरं व मिरची घेतलेली आहेत, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहेत. कांदा टोमॅटोचं प्रमाण तुम्ही तुमच्या घरातील जेवढे सदस्य असतील तेवढ्यानुसार त्याचं कमी जास्त करू शकता. आपल्याला मटकी शिजवून घ्यायची आहे, त्यासाठी गरम पाण्यामध्ये मटकी शिजायला टाकलेली आहे. मटकी शिजवत असताना त्यामध्ये मीठ व हळद थोडंसं टाकायचं आहे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते मटकी शिजत असताना आपण तोपर्यंत रश्श्याची तयारी करणार आहोत. रस्सा बनवण्यासाठी आपण जे वाटण करणार आहोत, तर सुरुवातीला आपण 4 कांदे कापून घेतलेले आहेत. ते कापून घेतल्यानंतरून टोमॅटोही चिरून घ्यायचा आहे. टोमॅटो खूप छान बारीक असं चिरायचं आहे. टोमॅटोचे मी 2 भाग केलेले आहेत, जे थोडे टोमॅटो वाटणमध्ये टाकणार आहोत व थोडे रस्सा बनवताना परतण्यासाठी वापरणार आहोत. तर कोथिंबीरही चिरून घेतलेली आहे, त्याचेही मी 2 भाग केलेले आहेत, जे वाटणमध्ये निम्मी टाकायची आणि निम्मी वरतून टाकायची आहे, जेणेकरून आपला रस्सा दिसायलाही छान दिसतो व टेस्टही खूप छान लागते. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी हे परतण्यासाठी बारीक चिरून घेतलेलं आहे. तर मटकी आपल्याला 10 मिनिटासाठी शिजवून घ्यायची आहे, व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. त्यानंतरून कढईमध्ये कांदा टाकलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा हा परतताना गॅस कमीच आचेवरती ठेवायचा आहे. हा गॅस कमी आचेवरती ठेवल्यानंतर तुम्ही पाहू शकता असा ब्राऊन कलरचा होईपर्यंत कांदा आपल्याला परतून भाजून घ्यायचा आहे. त्यानंतरून थोडंसं खोबरंही भाजून घ्यायचं आहे. खोबरंही ब्राऊन कलरचं होईपर्यंत भाजायचं आहे, जास्तीचं भाजायचं नाही आहे व जास्तीचं पांढरंही ठेवायचं नाही आहे. व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर ना आपल्या रश्श्याला खूप छान असा कलर दिसतो.
पाहू शकता अशा पद्धतीने भाजून घेतल्यानंतरून त्याच कढईमध्ये आलं लसूण भाजून घेणार आहोत. थोडंसंच भाजायचं आहे. त्यानंतरून टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो भाजत असताना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून आपलं टोमॅटो पटकन भाजलं जातं व छान रस्साही कलर देतो आपला. तर त्यामध्ये कोथिंबीरही टाकायची आहे. हे पाहू शकता एवढं आपण साहित्य जे भाजून घेतलेलं आहे हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं आहे. हे रश्श्यासाठीची आपण तयारी करत आहोत. हे पाहू शकता अशा पद्धतीने आपण ते बारीक करून घेतलेलं आहे. हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर आता आपण रश्श्याची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी मी खायचं काळं तिखट घेतलेलं आहे, घरगुती बनवलेला धना पावडर मसाला घेतलेला आहे, मिर्च पावडर घेतलेली आहे, मीठ व जिरी मोहरी घेतलेली आहे, कांदा टोमॅटो व कोथिंबीर घेतलेली आहे आणि ते आपण जे वाटण भाजून घेतलं होतं ते बारीक केलेलं आहे. एवढ्या साहित्यापासूनच आपण रस्सा बनवणार आहोत. तर मटकी शिजवून झालेली आहे. मटकी साईडला काढून घ्यायची आहे. त्यातील पाणी आपल्याला टाकून द्यायचं नाही आहे, ते आपल्याला रश्श्यासाठी वापरायचं आहे. त्याने खूप छान टेस्ट येते. त्यानंतरून जिरी मोहरी टाकलेली आहे. जिरी मोहरी व्यवस्थित तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायची आहे. ते भाजून झाल्यानंतरून आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदाही खूप छान असा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे व त्यामध्ये आपल्याला कढीपत्ताही टाकायचा आहे. कढीपत्ताही खूप छान भाजून द्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, त्यामुळे भाजीला रश्श्याला खूप छान असा चव देते. हे झाल्यानंतरून आपल्याला ह्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोही आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. एकसारखं सगळं मिश्रण मिक्स करायचं आहे व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतरून मी हिरवी मिर्च टाकलेली आहे, जेणेकरून रश्श्याला एक वेगळीच टेस्ट येते. व त्यानंतरून जे वाटण बारीक केलं होतं ते ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे व व्यवस्थित मिक्स करायचं आहे. छान परतून द्यायचं आहे. वरून कोथिंबीर टाकायची आहे. वाटणमध्ये कोथिंबीर टाकली की आपल्या रश्श्याला कलरही छान येतो आणि चवही खूप छान येते. तर ह्यामध्ये आता आपण मसाले टाकणार आहोत. मी ह्यामध्ये काळं तिखट टाकलेलं आहे, घरगुती बनवलेली धना पावडर टाकलेला आहे, त्याच्यामुळे गरम मसाला किंवा इतर मसाले टाकण्याची गरज नाही आहे. लाल मिर्च कलरसाठी टाकलेली आहे, थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि हे व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे मिक्स करून. तर हे आपले मसाले व्यवस्थित भाजलेले आहेत. तर त्यामध्ये पुन्हा आपण ते पाणी ओतून घेतलेलं आहे.
हे पाहू शकता, खूप छान अशा पद्धतीने आपला रस्सा दाटसर झालेला आहे. जास्त पातळही करायचा नाहीये. कलरही खूप छान आलेला आहे भाजीला. तर आपला हा मिसळचा रस्सा तयार झालेला आहे. तर आता आपण मिसळची प्लेट लावणार आहोत. तर मिसळची प्लेट तयार करण्यासाठी तुम्ही पाहू शकता एवढं सगळं सामान मी घेतलेलं आहे. प्लेटमध्ये फरसाणा घेतलेला आहे. फरसाणा तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता तुमच्या आवश्यकतेनुसार. त्यामध्ये मटकी टाकलेली आहे व नंतर हा बनवलेला रस्सा टाकलेला आहे. दिसायलाही खूप छान दिसतो, टेस्टही खूप छान येते व वासही खूप छान आहे. वरतून कांदा टाकलेला आहे. आवश्यकतेनुसार डेकोरेशनसाठी कोथिंबीर टाकलेली आहे व लिंबू तर नक्कीच पिळलं पाहिजे ह्यामध्ये. व अशा पद्धतीने खूप छान आपली मिसळची भाजी तयार झालेली आहे. लहान मुलांनाही खूप हे आवडते. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण मिसळ तयार करून घेतलेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा व अशा साध्या सोप्या पद्धतीने चविष्ट अशा पद्धतीने बनवण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.